जीवा मुखी समसमिता अति दीर्घ चारी हात केश नीळ कठीण तेथा उभे दिसता शूळ जैसे.
सिद्धिबुद्धीचा दाता गणपती बाप्पाला वंदन करून, प्रभू रामचंद्राला वंदन करून, श्रोते सज्जन मायबापचे नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान त्या ठिकाणी काळनेमीचं वर्णन चाललेलं आहे. अतिशय त्या ठिकाणी चार तोंडाचा असणारा, चार हाताचा असणारा, जिभा लाला करणारा असा निळ्या केसाचा असणारा, शिवासारखे केस डोक्यावर असणारा, विद्रूप असणारा काळनेमी राक्षस होता असं ग्रंथकर्ते बोलत आहेत.
अति तिखट दाढा चारी मुख समान पर्वत जरी खापरायचा काळा शरीरी मुखे चारी समसमिता.
आणि चार तोंडाचा असणारा, पर्वत दरीसारखं त्या ठिकाणी मुख असणारा, त्या ठिकाणी दाढा लाला करणारा असा असणारा काळनेमी राक्षस होता.
वृक्ष रोविले जैसे असती तैसे हात पाय दिसती भिंगुळवाणी शरीर कृती देखता भीती यमकाळ.
आणि एखाद्या त्या ठिकाणी पर्वतावर ज्याप्रमाणे वृक्ष दिसतात त्याच पद्धतीने याचे केस होते. भिंगुरवाणी म्हणजे अतिशय कैकाला सुद्धा त्या ठिकाणी भीती वाटावा असा त्याचा त्या ठिकाणी अवतार होता.
अति भयानक शरीर त्या प्रार्थी दश शिरा तू वाजावणी सत्वर पर्वतेंद्र टाकावा.
आणि आपण वर्णन केलेल्या कालनेमीला रावण पुन्हा पुन्हा विनंती करतोय, हे कालनेमी राक्षस तू लवकरात लवकर जा आणि हनुमंत बाप्पाला अडवण्याचं काम कर.
लवणाद सकळ समुद्र कुशद्वीप समग्र लंगोनिया शिरा समुद्र पर्वतेंद्र टाकावा.
आणि लवणादी म्हणजे मिठाचं समुद्र आहे, त्याच्या पुढे असणारे कुशद्वीप बेट आहे, त्याच्या पुढे असणारा दुधाचा समुद्र आहे आणि त्याच्या पुढे असणारा द्रोणागिरी पर्वत आहे.
हॅलो. ऐका, या जोडीसाठी हवाप महादेव महाराज फाटक 51 रुपये दिलेले आहेत. कलावतीबाई गायकवाड यांच्याकडून 101 रुपया, हबापा विठ्ठल महाराज उकिरडे यांच्याकडून 101 रुपया, भगवान जगदाळे यांच्याकडून 101 रुपया. धन्यवाद.
तुझ नाम वेग गमन म्हणून आलो तुझ शरण. तेथे गेला कपी नंदन, त्यासी विघ्न करावे.
हे कालनेमी राक्षसा, तुला नभो वेगाने म्हणजे ढगाच्या वेगाने जाता येत आहे, म्हणून मी तुला शरण आलेलो आहे. तेथे असणाऱ्या द्रोणागिरी पर्वतावर हनुमंत औषधी आणण्यासाठी निघालेले आहे. तू लवकर जा आणि औषधी घेऊन ये.
काळनेमी ऐक विनंती, लक्ष्मण भेदली शक्ती. उदया येत गवस्ती, सौमित्र निश्चिती मरेला.
हे कालनेमी, माझी तू विनंती ऐक असणारे. मी लक्ष्मणाला त्या ठिकाणी ब्रह्मशक्ती मारलेली आहे आणि सूर्य उगवल्यावर लक्ष्मण मरणार आहे.
हॅलो हॅलो, गायनाची कला गायकाला जाण आहे. हबप याकूब महाराज शेख बावचीकर या भाविकाकडनं 101 रुपयाचं दान आलेलं आहे. तसेच शंकर महाराज जगताप वाकडीकर 101 रुपयाचं दान. दत्तात्रेय निकाळजे पुणे या भाविकाकडनं 500 रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
या लागी वायुनंदन, करोणी सवेग उड्डण, दिव्य औषधी आनन, स्वयं लक्ष्मण उठविला.
आणि हे कालनेमी राक्षसा, हनुमंत बाप्पा औषधी आणण्यासाठी निघालेले आहे आणि तू जर लवकर नाही गेला तर हनुमंत बाप्पा औषधी घेऊन येईल आणि लक्ष्मण बंधूला उठवेल.
उदयन येता गभस्ती, आणोनी औषधी समस्ती, वाचवावया निश्चिती, प्रतिज्ञा मारुती करून गेला.
आणि प्रतिज्ञा मारुती करून गेला म्हणजे हनुमंत बाप्पा प्रभू रामचंद्राजवळ प्रतिज्ञा केलेली आहे. सूर्य उगवण्याच्या आत मी औषधी घेऊन येतो.
तत्काळ औषधी आणून आताची उठेल लक्ष्मण, मग त्यासी झुंजेल कोण राम लक्ष्मण आतुरबळी.
आणि जर हनुमंत बाप्पाने औषध आणलं आणि लक्ष्मण जर उठला तर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघंही असणारे पराक्रमी आहेत, ते त्या ठिकाणी आपल्याला आवरणार नाहीत. यांच्याशी युद्ध कोण करेल?
अति बळीय हा वायुनंदन, कळी नाटोपे जाण, बलिष्ठ सकळ वानरगण, त्यासी कोण झुंजेल.
आणि अतिशय बलवान असणारा हनुमंत आहे, याने अगोदरच सर्व लंका जाळलेले आहे. हा असणारा पराक्रमी आहे आणि सर्व वानर सुद्धा एकापेक्षा एक असणारे प्रभू रामचंद्राच्या सैन्यामध्ये पराक्रमी आहे. जर लक्ष्मण उठला तर त्या ठिकाणी हे आपल्याला आवरणार नाही.
कपटे करून ब्रह्मशक्ती आकडीला आहे उर्मिला पती, तव कार्य साधावे हातो हाती, उदया गबस्ती न येता.
आणि हे कालनेमी राक्षसा, मी कपटाने का होईना परंतु ब्रह्मशक्ती लक्ष्मणावर मारलेले आहे. लक्ष्मण त्या ठिकाणी मूर्छित पडलेला आहे. तू लवकरात लवकर जा आणि हनुमंत मला अडवण्याचं काम कर.
चंद्रामृते सदा पूर्ण, चंद्राचल म्हणती म्हणून, हिरवी तोलो नाद्री जाण, नाम विधान विख्यात.
आणि हे कालनेमी, तुला चंद्राचल पर्वतावर जायचं आहे, म्हणजे द्रोणागिरी पर्वतावर जायचं आहे. चंद्ररूपी अमृत त्या ठिकाणी पर्वतावर आहे, याला चंद्राचल म्हणतात. आता याचं नाव सध्याचं द्रोणागिरी आहे.
हॅलो, हबप सुरेश शिंदे यांच्याकडून 101 रुपये दान आले, बक्षीस आलेले. तसेच परमेश्वर पांडुरंग सातपुते यांच्याकडून 101 रुपया आणि रामेश्वर पांडुरंग सातपुते दोघं भाऊ भाऊ त्यांनीही 101 रुपये दिलेले. धन्यवाद.
रूपाले चंद्रामृत, अमृत संजीवन त्यासी म्हणत, औषधी ऐशानंत, पर्वती समस्त वाटती.
आणि त्या चंद्राचल पर्वतावर आता सध्याच्या असणारे त्याचं नाव द्रोणागिरी आहे. त्या पर्वतावर अमृत संजीवनी नावाच्या अनेक अनंत अशा वनस्पती आहेत.
ते ते गेला कपी नंदन, बाहु माया करणी आपण, त्यासी करावी विघ्न, सूर्योदय जवन होय.
आणि त्या द्रोणागिरी पर्वतावर हनुमंत बाप्पा औषधी करण्यासाठी त्या ठिकाणी आणण्यासाठी गेलेले आहेत, परंतु तू त्या ठिकाणी मायावी आहे. काहीही कर, माया कर, परंतु त्या हनुमंताला अडवण्याचं काम कर.
हॅलो, राजेंद्र पवार, राजेंद्र पवार या भाविकाकडनं 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. जान्हवी सोनमाळी, जान्हवी सोनमाळी या मुलीकडनं 101 रुपये दान आलेलं आहे. धन्यवाद.
तेही मायेचे लक्षण, जटाधारी वल्कलाभरण, सर्वांगी भस्मोद्दळन, साधारण ऋषी वेश.
आणि आता रावण असणारा कालनेमी राक्षसाला त्या ठिकाणी कशी माया करायची, कसं असणारा हनुमंत बाप्पाला गुंतवण्याचं ते सांगत आहे. तू तुझ्या सर्वांगाला असणारा भस्माला, डोक्याला त्या ठिकाणी केस वाढव, एका साधूचं रूप घे, असं रावण असणारा कालनेमीला सांगत आहे.
तापस वेश धरण पूर्ण करावा आश्रम निर्माण, गोवावया कपी नंदन माया पण करावी.
आणि एक त्या ठिकाणी तापसाचं म्हणजे साधूचं रूप त्या ठिकाणी तू घे, सुंदर असं सरोवर कर, तयार कर, निसर्ग रम्य असं वातावरण कर आणि हनुमंत बाप्पाला गुंतून ठेव.
सुपक्व पाणे सुशीतळ जळ, सुंदर वृक्ष सुपरिमळ, आपण धरावे अति सुशीळ, गोळा गुळा विगुंतवावया.
आणि हे कालनेमी राक्षसा त्या ठिकाणी हनुमंत बाप्पाला खाण्यासाठी त्या ठिकाणी पिकलेली फळे आणून ठेव, त्या ठिकाणी गार पाणी आणून ठेव आणि त्या ठिकाणी तुझी भाषा असणारे त्या ठिकाणी अतिशय सुंदर मवाळ असावी, अशा पद्धतीने तू हनुमंताशी त्या ठिकाणी संवाद साध, असं त्या ठिकाणी रावण असणारा कालनेमी राक्षसाला बोलत आहे.
निष्ठा दावावी ब्रह्मज्ञान,
अरे अरे,
कथेसी वर्णावा रघुनंदन, तेने त्यासी सुख गहन, कपिनंदन विगुंतेला.
आणि एखादा ब्रह्मज्ञानी असल्यासारखं हनुमंताला वाटावं, त्या ठिकाणी प्रभूची असणाऱ्या रामाची कथा हनुमंताला त्याची अतिशय आवड आहे. तू हनुमंताला प्रभू रामाची कथा सांग, जेणेकरून हनुमंत गुंतून राहील.
आतिथ्य करावे हनुमंता, सुरस सांगावी राम कथा, जेने गुंतीपणे कपिनाथा, ते ते सर्वथा करावे.
आणि त्या ठिकाणी आतिथ्य म्हणजे त्या हनुमंत पाहुणचार चांगल्या पद्धतीने कर. त्या ठिकाणी हनुमंत बाप्पाला प्रभू रामचंद्राची कथा सांग, जेणेकरून त्या ठिकाणी हनुमंत बाप्पा गुंतून राहील.
हॅलो हॅलो. हबप मंगेश निकाळजे पुणे, मंगेश निकाळजे पुणे या भाविकांनी 501 रुपयाचं दान दिले, बक्षीस दिलेलं आहे. तसेच हबप सुभाष तात्या रगडे, सुभाष उर्फ तात्या रगडे यांच्याकडून 101 रुपया. हबप भगवान पांडुरंग जगदाळे यांच्याकडून 201 रुपया आणि शंकरगिरी महाराज हिंगणगाव, शंकरगिरी महाराज हिंगणगाव यांच्याकडून 101 रुपया. धन्यवाद. यानंतरची सेवा करण्यासाठी बबन मुळे आणि जोळ महाराज मात्रेवाडीकर यांनी स्टेजवर यायचंय.
ते ते महाशूर राक्षसी, प्राणी मात्रा सगळे ग्रासी. आपण युक्ती साधावी ऐसी, जे कपींद्रासी ते गिळी.
आणि हे कालनेमी राक्षसा, ज्या ठिकाणी असणाऱ्या मोठ्या मोठ्या मगरी आहेत अशा जागेवर तू त्या ठिकाणी आश्रम निर्माण कर, एक सरोवर निर्माण कर, जेणेकरून त्या ठिकाणी हनुमंत पाणी पिण्यासाठी त्या तलावामध्ये गेला तर त्या ठिकाणी त्या मगरी असणाऱ्या हनुमंत बाप्पाला घेऊन टाकतील.
औषधी समीप सविस्तर, जळे संपूर्ण सरोवर, सुंदर कमळी मनोहर, तेथे कपींद्र गोवावा.
आणि निसर्ग रम्य असं त्या ठिकाणी आश्रम तयार कर. आश्रमाच्या जवळ असणार सुंदर असं पाण्याचं सरोवर तयार कर आणि त्या सरोवरामध्ये त्या ठिकाणी कमळे असतील असे त्या ठिकाणी तू मनोरम्य असं वातावरण तयार कर, असं कालनेमी राक्षसाला रावण सांगत आहे.
चल.